या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसांपासून जो बोगस शिक्षक भरती संदर्भातील मुद्दा आपण लावून धरला होता, त्या आधारे विधिमंडळामध्ये अनेक आमदारांनी प्रश्न उपस्थित केले आणि अखेर शिक्षण मंत्र्यांना संपूर्ण राज्यामध्ये उच्चस्तरीय SITची घोषणा करावी लागली. आता ती उच्चस्तरीय SITची घोषणा ज्या पद्धतीनं शिक्षण मंत्र्यांनी विधानसभेमध्ये केली, त्यानंतरचे उपस्थित होणारे जे काही प्रश्न आहेत त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्यामध्ये आपण सविस्तर सांगितलं होतं की काही गोष्टींचा देखील खुलासा होणे आवश्यक आहे. जसं की 2012 नंतर शिक्षक भरती बंद होती, तर त्यानंतर ज्या ज्या पदभरती करण्यात आल्या त्याच्या तुम्ही चौकशी करणार आहात का? त्याचप्रमाणे नागपूरचा जो काही विषय होता तो फक्त प्राथमिक शाळांचा विषय होता, तर तुम्ही त्यामध्ये या ज्या SIT मध्ये आहे प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज आणि महाविद्यालय यांची देखील चौकशी करणार आहात का? यांनी कशा पद्धतीने पद भरले त्याची देखील तुम्ही चौकशी करणार आहात का? त्याचप्रमाणे शालार्थ आयडी असो, अल्पसंख्याक शाळांचा विषय असो, बनावट GR आणि कागदपत्रांद्वारे मिळवलेल्या नियुक्त्या असो, या सगळ्या गोष्टींचा आपण उल्लेख त्या ठिकाणी केला होता. आणि त्याच पद्धतीने एक महत्त्वाचा देखील उल्लेख केला होता की Nagpur SITचं काय होणार, जर का तुम्ही संपूर्ण राज्यभर SITची घोषणा करता तर Nagpur SIT जी नेमली आहे, ज्याचं काम ऑलरेडी सुरू आहे, त्याचं काय होणार? हे सगळे खुलासे dada bhuse यांनी विधिमंडळात केलेले नव्हते, आता पण केलेले नाहीत, फक्त घोषणा केलेली आहेत. त्या संदर्भामध्ये सविस्तर नोटिफिकेशन अजूनही निघालेले नाही. त्यामध्ये नेमकं काय होणार आहे, SIT नेमकं करणार तरी काय, हे अजूनही माहिती नाही. या संदर्भामध्ये जी काही Nagpur SITचा सर्वप्रथम तपास सुरू झाला होता, यामध्ये सुरुवातीचा तपास ACP Sunita Meshram यांच्याकडे जो गेला आणि त्यांच्याकडे तो तपास गेल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं, जवळपास 15 अधिकाऱ्यांची अटक आणि काही शिक्षकांची, संस्थाचालकांची त्यांनी अटक केलेल्या होत्या. यामध्ये वैशाली जामदार, वंजारी या सगळ्या लोकांच्या ज्या काही अटक होत्या त्या त्यांनी महत्त्वाच्या अटक ज्या होत्या त्या त्यांनी केल्या. त्यानंतर काही पदाधिकाऱ्यांच्या देखील अटक करण्यात आल्या, संस्थाचालकांच्या आणि शिक्षकांच्या देखील अटक करण्यात आल्या. त्यानंतर हे प्रकरण कुठेतरी वरच्या लेवलपर्यंत जाऊन पोहोचलं आणि एक प्रकरण चांगल्या वळणावर येत असतानाच आणि जे दोन आरोपी या संदर्भामध्ये फरार होते, निलेश वाघमारे आणि सुनील मेंढे, हे जे दोन आरोपी या प्रकरणातून फरार होते, त्यांना पकडण्यामध्ये यश येत असतानाच सुनीता मेश्राम यांच्याकडून हा तपास काढून घेण्यात आला आणि SIT प्रमुख जे होते राहुल मदने यांच्याकडे तो तपास राहिला. राहुल मदने यांच्याकडे 15 दिवस हा तपास राहिला नसेल, त्यांच्याकडून देखील हा तपास गेलेला आहे. त्याची म्हणजे हेही एक महत्वाचंच आहे, कारण त्यांच्यापर्यंत त्यांचा झोन 2 कडे हा तपास होता. झोन 2चे उपायुक्त हे राहुल मदने होते, DCP Rahul Madane. आता त्या ठिकाणाहून देखील त्यांची बदली करण्यात आली. त्या ठिकाणी आता नवीन अधिकारी आलेले आहेत. आता हा तपास त्यांच्याकडे गेलेला आहे. असं असलं तरी आता मागच्या काही दिवसांपासून एकही अटक नाही. या संदर्भामध्ये काय हालचाली चालू आहे काही माहिती नाही आणि या संदर्भामध्ये हे प्रकरण नेमकं कोणत्या वळणावर आहेत या संदर्भात काहीच आता अपडेट देखील पुढे येत नाही आहेत. फक्त एक महत्त्वाचा अपडेट आला आहे, तेही जे निलेश वाघमारे जो आरोपी फरार आहेत, वेतन पथकाचे अधीक्षक होते आणि ते मागच्या 2 महिन्यापासून फरार आहेत, त्यांच्यासाठी SIT Sunita Meshram यांनी SITच्या 2 टीमा या गोव्याला देखील पाठवल्या होत्या त्यांचा शोध घेण्यासाठी. तर मेश्राम आपले वाघमारे, निलेश वाघमारे यांनी अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये केलेला होता आणि नागपूर खंडपीठाने त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज हा नाकारलेला आहे. त्यामुळे त्यांना अटकेपासून संरक्षण नाही. म्हणून आता अटकपूर्व जामीन अर्ज जरी नाकारला असला तरी 2 महिन्यापासून ते फरार आहे. पोलीस त्यांचा अजूनही शोध घेत नाही आहेत. हा शोध ते का घेत नाही आहेत हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळं सुनील मेंढे आणि निलेश वाघमारे सध्या लपून कुठे बसलेले आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याशिवाय विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये ज्या पद्धतीनं शालेय शिक्षण घोटाळ्याच्या प्रस्ताव मांडले जात आहेत, त्या ठिकाणी चर्चा होत आहेत आणि वेगवेगळ्या डिव्हिजनमधून त्या त्या ठिकाणचे आमदार जे काही मागणी त्या ठिकाणी करतायत, तर या घोटाळ्याची किती मोठी गंभीरता आहे हे दिसून येते आणि सर्वत्र हा घोटाळा असल्याचं देखील दिसून येते. त्याला मंत्री म्हणून dada bhuse हे समाधानकारक अजूनही उत्तर देऊ शकत नाही आहेत. तो जो विषय आहे तो विषय फक्त SIT नेमून चालणारा नाही, तर SIT ही नेमकी करणार काय आहे? SIT फक्त तपास करून अहवाल बनवणार आहेत की सोबत सोबत कारवाई देखील करणार आहेत, याची देखील कुठेतरी स्पष्टीकरण पाहिजे आहे. ते स्पष्टीकरण सुद्धा नाही आहे. या कालच झालेल्या विधान भवनामध्ये देखील जी चर्चा झाली यामध्ये मुंबई शिक्षण उपसंचालक यांच्याविषयी काही तक्रारी करण्यात आला. सर्व आमदारांनी एक मागणी लावून धरली आणि त्यानंतर मुंबई शिक्षण उपसंचालकाला dada bhuse यांनी निलंबित करण्याची देखील घोषणा केली होती. फक्त यासाठी विधान भवनामध्ये जे जे लोक आवाज उठवत आहेत त्या लोकांचे प्रश्न कुठेतरी पुढे येत आहेत, परंतु संपूर्ण SIT आपण संपूर्ण राज्यामध्ये SIT नेमलेली आहेत असं सांगून dada bhuse हे वेळ मारून येत आहेत का, हे देखील आता प्रश्न महत्त्वाचा आहे. या संदर्भामध्ये SIT संदर्भात देखील अनेक प्रश्न आहेत. या संदर्भामध्ये आम्ही देखील तो त्या संदर्भामधील व्हिडिओ आणि बातमी केलेली होती. या प्रकरणामध्ये आम्ही देखील लक्ष लावून आहेतच आणि कशा पद्धतीने ही SIT काम करणार आहेत, SITची आणि या तपासाची गती कशा पद्धतीने आता पूर्णपणे मंदावलेली आहेत याविषयीची देखील आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. कारण कुठली आता अपडेट्स येत नाही आहे, या संदर्भामध्ये कुठली नवीन कारवाई होत नाही आहेत. आम्ही या प्रकरणाकडे लक्ष लावून आहेत. तुम्ही देखील @postmarathi बघत राहत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.